नमस्कार एम के न्यूज मध्ये सर्वांचे स्वागत आहे नगर मनमाड महामार्गावरील वाहतूक कोंडीवर डॉक्टर सुजय विखे पाटील थेट रस्त्यावर म्हणाले होमगार्डचा पगार मी देईन पण राहुरी प्रतिनिधी नगर मनवाड महामार्गावरील रखडलेल्या कामामुळे गेल्या अनेक दिवसांपासून परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली असून दैनंदिन प्रवास करणाऱ्या नागरिकांचे हाल होत आहेत कामाच्या सकाळ संध्याकाळ लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्याचे चित्र सातत्याने दिसत आहे या गंभीर परिस्थितीची दखल घेत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी स्वतः प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली डॉक्टर विखे पाटील यांनी महामार्गावरील विविध ठिकाणी थांबून वाहतूक कोंडीची कारणे जाणून घेतली रस्त्याचे अपूर्ण काम अव्यवस्थित वळण मार्ग तसेच अपुरा वाहतूक बंदोबस्त यामुळे समस्या अधिक तीव्र होत असल्याचे त्यांनी निदर्शनास आणले नागरिक वाहन चालक आणि स्थानिक संवाद साधत त्यांनी थेट ऐकून घेतल्या यावेळी पोलीस प्रशासन आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते वाहतूक सुरळीत करण्यासाठी त्यांनी संबंधित यंत्रणांना तात्काळ उपाययोजना करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या आवश्यक ठिकाणी अतिरिक्त मनुष्यबळ नेमणे वाहतूक नियंत्रणासाठी तात्पुरते पर्याय मार्ग निश्चित करणे तसेच कामाच्या ठिकाणी आणि प्रकाश व्यवस्था वाढवण्यावर त्यांनी भर दिला परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन डॉक्टर यांनी केवळ सूचना देऊन थांबण्याऐवजी जबाबदारी स्वतःवर घेतली वाहतूक नियंत्रणासाठी ज्या ठिकाणी मनुष्यबळ पुरे आहे तेथे होमगार्डची तातडीने नियुक्ती व्हावी अशी भूमिका त्यांनी मांडली नागरिकांचा त्रास कमी व्हावा वाहतूक सुरळीत व्हावी आणि दैनंदिन जीवन विस्कळीत होणे यासाठी गरज भासल्यास होमगार्डचा पगार मी स्वतः देईन असे ठाम आणि संवेदनशील आश्वासन त्यांनी दिले सध्याच्या परिस्थितीत केवळ प्रशासनच नव्हे तर नागरिकांनी संयम ठेवणे आवश्यक असल्याचे त्यांनी अधोरेखित केले विशेषतः राहुरी परिसरातील नागरिकांनी नियमांचे पालन करून प्रशासनाला सहकार्य करावे वाहतूक व्यवस्थेचा सन्मान ठेवावा असे आवाहन त्यांनी केले डॉक्टर विखे पाटील यांनी तातडीच्या उपायांसोबतच महामार्गाच्या कामाचा वेग वाढवण्याची गरज अधोरेखित केली काम वेळेत पूर्ण झाल्यासच कायमस्वरूपी दिलासा मिळेल असेच सांगत त्यांनी संबंधित कंत्राटदार आणि यंत्रणांवरही जबाबदारी निश्चित करण्याचे संकेत दिले प्रतिनिधी महेश कांबळी

एक आपण पुढे आलो इथं इथे एक डिवायडे पन्नास मीटर अजून सिग्नल लाईन या पॉईंट पासून या पॉईंटच्या किमान दोनशे मीटर पासून सिग्नल लाईन त्याला झाली पाहिजे आता इथून जर आम्ही बाहेर निघतो इथून इथून याला कंपल्सरी इथून सिग्नल घ्यायला लावायचं याला असं ऍक्सेज न करत त्याच्यावर इथून लोक चढ येत नाही पाहिजे हा रस्ता पूर्णपणे बंद झाला पाहिजे इथून समोर पण जाता काम आहे काय युटन बर्क असं काम निघून जाणारे निवडणूक पाणीमागा येणारा निवडण निघून जाणार दाखवता हे युटन फिक्स बरोबर आता तू युद्ध पूल येतो आता हा पूर्ण होईल आपण मंदावणी त्या समोर जाणार चौक दोन्ही बाजू बरोबर बरोबर आता, दे दे योरा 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 आता तू इथपर्यंत बॅरिकेड हे चौक आहे ना इथपर्यंत बॅरिकेड लावलेला आहे इथपर्यंत आण बरोबर इथपर्यंत आणल्याने काय होईल आता हा रस्ता पूर्ण बंद आहे इथपर्यंत संपूया चौकापर्यंत एवढा एवढा आता इथं ठेवलाय तू हाफ पोर्शन मोठा कशाला ठेवून हाफ पोर्शन पूर्ण भरून घे बॅरिकेड सुद्धा इद आहे त्यामुळे लोक इथून पण जाऊ राहिले इथल्या येणाऱ्या गाड्या काय करू राहिल्या इदे येतात सिमिलरली आता इथं आहे ना इथं सिंगल रोड होतो तर काय करायचंय दोन बॅरिगेट लावून इथला माणूस आहे ना इकडे येतात त्यामध्ये इकडून थोडी जागा ठेवतो याला इकडून घेऊ इकडून कोणी बुसतात कामाने आणि इकडून इकडून त्याला जायचं हे अत्यंत दुर्दैवी आहे की आंदोलनाची भूमिका घेणं आणि आंदोलन पुकारणं या पलीकडे जाऊन कुठल्याही लोकप्रतिनिधीने फील्डवर येऊन ट्रॅफिक डायव्हर्जन झालं कसं पाहिजे ट्रॅफिक डायव्हर्जन मध्ये कुठं चूक होते का पोलीस पाहायला तयार कोणाला तरी उतरावं लागेल त्याच वेळ माझ्यावाली मी जरा नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या प्रचारामध्ये व्यस्त होतो आणि मग आता आज जेव्हा मी घरी चाललो होतो लोणीला तेव्हा मी विचारला हा प्रश्न का डायव्हर का एवढी जाम लागू राहिली रोज मध्ये तर ते काय खड्डं पडलं होतं ते बुजवलं नव्हतं तेव्हा जेसीबी बोलवला रोलर बोलवला तेव्हा खड्डा बुजवला तर ट्रॅफिक सुरळीत चालू झाली ट्रॅफिक डायव्हर्जन कशी के केली पाहिजे डायव्हर्ट केल्यानंतर होमगार्डची आवश्यकता होमगार्डची उपलब्धता नाही कोणी कोणाला ना ऐकायला तयार नाही जो तो आपल्या मनमाननी पुढे गाडी घालतो अशी शिस्त लागू शकत नाही आता मी त्यांना सांगितलं दोन दिवसामध्ये होमगार्डचा शोध घ्यायला तर होमगार्डच्या पगाराला जर पैसे नसतील तर मी माहिती पाच सहा लाख रुपये खर्च करतो पगारावर आणि लोकांना त्या होमगार्डचं ऐकावं लागेल ट्रॅफिक डायव्हर्जन जर व्यवस्थित करण्यात आलं तर ट्रॅफिक जाम होणार नाही रस्ता हुरायला डोळ्यापुढं उर राहिलं डांबर पुढं राहिलं रस्त्याची गती आहे पण लोकांची गैरसोय न होता रस्ता होणं हे पण तितकंच गरजेचं आहे तर तीच भूमिका माझी आहे आता हे आता आम्ही जमिनीवर उतरलेलो आहोत फील्ड उतरलेलो आहोत कधी कधी काय असतं आपण लोकांना संधी देतो पहिले काम करायची ज्याला लोकांनी निवडून दिल्या अपेक्षेने त्यांनी काम करणं अपेक्षित आहे आता निवडून आलेला माणूस करत नसेल तर पडलेल्या माणसाला काहीतरी करावं लागेल म्हणून मी लागलो कामाला तर राहुरीची जनतेला विनंती आहे की थोडा संयमानी घ्या सगळ्यांनी जे होमगार्ड आपल्याला ट्रॅफिक डायव्हर्जन देणार आहे ते ट्रॅफिक डायव्हर्जनच्या अनुसार आपण गाडी वाहतूक सुरळीत करावी सगळ्यांनी एकामेकाला सहकार्य करा एका कोणाच्या एकट्याचा घराचा रस्ता नाही माझ्या एकट्या घराचा रस्ता नाही पण जर तुम्ही सगळेजण एकामेकाला सहकार्य करून राहिलात तर रस्ता लवकर पूर्ण होईल आणि येणाऱ्या जाणाऱ्याची गैरसोय होणार नाही आपल्या चॅनलच्या वतीने नम्र विनंती करतो राहुलीचं सदैव प्रेम हे आमच्या परिवारावर राहिलेलं आहे आणि म्हणून त्या विश्वासाने मी सांगतो की राऊलीची जनता माझं ऐकेल आणि सगळ्या ठेकेदारांना सहकार्य करून आपल्याला पुढे जावं लागेल मौसमचा मस्ती मध्ये रमतेसर्गात नंदन वन साई बना मौसमच्या मस्ती मध्ये रमते मना निसर्गात नंदन बन साई बना साई बना

टेन्शन पासून राहू दूर आनंद घेऊ पुरेपूर भुर्डा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईपण